धन्यवाद माननीय मनोजजी केवट सर. आपण खूप मोठं सखोल असं मार्गदर्शन केलं आहे SC आरक्षणाबाबत का आणि कसं जायला पाहिजे हे सगळं सखोल मार्गदर्शन आपण केलं आहे. मला वाटते वेळ बरीच झालेलीच आहे आणि सर्व त्रासलेले आहात का? बरं, तशी वेळ झालीच आहे. आपल्या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा घेतो आहे मी. ओके.
की कुणाला प्रश्न असतील चर्चा.
हो, कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
उपस्थित मंडळींना विनंती आहे, आज जे काही म्हणजे आपला संवाद झालेला आहे त्याच्यामध्ये कुणाला काही प्रश्न असतील किंवा याच्यामध्ये कुणाला काही प्रश्न निर्माण झाले असतील तर कृपया थोडेसे म्हणजे विचारलं तर बरं राहील. ग्रामीण पातळीवर ग्राउंड फ्लोअरला आपल्याला काम करत असताना कुणी कशा प्रकारे प्रश्न विचारतो तर ते जर कदाचित येथपर्यंत आले स्टेजला तर नक्कीच म्हणजे आपलं समाधान होईल असं माझं तरी मत म्हणते. तर कृपया कोणाचे काही प्रश्न असतील, मनामध्ये काही शंका कुशंका असतील तर एकदा आपण म्हणजे त्याच्यावर क्लॅरिटी करू, बरोबर आहे? तर काही कुणाला प्रश्न वगैरे आहेत का? मला एका चांगल्या शिक्षकाने प्रश्न केला होता, भंडारा गोंदिया जिल्ह्यापुरतं तुम्ही आरक्षण म्हणता, शिक्षक आहे, नामांकित शिक्षक आहे, नाव सांगत नाही मी, MP ला का लागू नाही? CPR बिआरचं नाव चालला, त्याच्यामध्ये आपण डावललो तर मग MP ला का लागू नाही? तो प्रश्न आमचा आहे. आमच्या पूर्वज जे होते, आमच्या पूर्वजांनी जे काही म्हणजे प्रयत्न केलं, कृष्णाजी चाचरकर आहेत, डॉक्टर हृदयनाथ वगैरे, त्यांनी जे प्रयत्न केलं आपल्यासाठी केलं. आपण जगतो आता महाराष्ट्रामध्ये, आम्ही आपल्यासाठी प्रयत्न करू. MPचा प्रश्न का म्हणून घेणार आम्ही? म्हणजे कुणी काही प्रश्न करतात त्याच्यासाठी म्हणत आहे मी का म्हणजे कुणाचे काही प्रश्न वगैरे असतील, शंका असतील तर त्या कृपया बोललेलं बरं राहील.
हे तुमचा जर आहे इव्हन डॉक्टर परिणय फुकेंचाही प्रश्न होता.
महत्वाचं.
तुम्हाला सांगतोय, म्हणजे ज्यावेळेस आम्ही हे दिलं तर त्यावेळेस फुकेंनी आम्हाला स्पष्ट म्हटलं की बाबा तुम्ही महारांसोबत कॉम्पिटिशन करताय. तेव्हा फुके साहेबांना सांगितलं, साहेब आम्ही कुणासोबत कॉम्पिटिशन करत नाही, महार हा आमचा बंधू आहे, आमचा भाऊ आहे, त्यामुळे कॉम्पिटिशन करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलं आम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्याशी कॉम्पिटिशन करून आमचं काय होणार आहे. तर जेव्हा आम्ही बाबासाहेबांचं the untouchable त्यांच्या लक्षात आणून दिलं तेव्हा त्यांनी त्यांच्या बातमीत तो स्पष्ट नमूद केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना SC मध्ये जे आहे अस्पृश्य म्हटलेलं आहे, शेड्यूल कास्ट म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे हा यांचा जे आहे हे रास्त मागणी आहे आणि रास्त असल्यामुळे यांचा विरोध जो आहे हा कुठल्याही घटकाकडून होणार नाही. आणि विरोध झाला असेल, कोर्टामध्ये जरी विरोध झाला तरी आपल्याला हे सिद्ध करता येईल की ऑलरेडी आम्ही SC मध्ये होतो. आणि ज्या काही नव्यानं पुन्हा SC मध्ये पण ॲड झालेल्या जाती आहेत, SC मध्ये ॲड नव्यानं झाले नाही अशातला भाग नाही, नव्यानं पण ST मध्ये SC आणि ST दोन्हीमध्ये ॲडिंग झालेल्या जाती आहेत. मग हे ॲड करताना आम्हाला का सोडलं? जेव्हा तुम्ही नवीन ॲड केलं ना, मग नवीन ॲड केले ते आता होतही नाही जातीच्या ऑर्डरमध्ये, अशा पण जाती आहेत.
ज्या 36च्या ऑर्डरमध्ये पण जाती नव्हत्या त्या 50च्या ऑर्डरमध्ये आलेल्या पण आहेत. तर हा सुद्धा एक भाग जो आहे आपल्याकडे आहे आणि ती पुराव्यानिशी आपण सिद्ध करतो. त्याच्यामुळे ह्या महत्वाच्या जमेच्या बाजू आपल्या आहेत की आपण पुराव्यांमध्ये 100% फिक्स आहोत. कुठल्याही पद्धतीची जी संकुचित हे आहे ती आपल्याकडे नाही. मुळात पुराव्यांच्या बाबतीमध्ये आपण मराठ्यांपेक्षा, गोंडगोवारींपेक्षा, धनगरांपेक्षा पुढे आहोत. मी याच्या व्यतिरिक्त पुन्हा तुमच्याशी काही बोलू शकत नाही, इतकंच मला सांगणं आहे.
इथं जाऊ नंतर.
गोंडगोवारीच्या बाबतीमध्ये सांगतोय की त्यांची जी ॲडिंग आहे ती 55ला झालेली आहे, 1955ला, आणि मग नंतर ते पुन्हा काढण्यात आलेलं आहे.
संपायचे आहे संपायचे आहे, संपायचं आहे
मग त्यांचं ते प्रकरण वगैरे चालू झालं. पण मुळात आपलं तसं नाही आहे, आपण ऑलरेडीच होतो, 36 पासून ते 50 पर्यंत होतो.
काय
त्याच्यामुळे फार लांब प्रवास आहे आपला. त्याच्यामुळे आपले डॉक्युमेंट हे सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत, मराठ्यांपेक्षा वेगळे आहेत, गोंडगोवाऱ्यांपेक्षा वेगळे आहेत आणि धनगरांपेक्षा सुद्धा वेगळे आहेत. त्याच्यामुळे आपल्यासाठी ही फार जमेची बाजू आहे त्या ठिकाणी की आपण आपलं जे विजय आहे ते 100% आहे, फक्त आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल.
सर, माझा प्रश्न असा आहे की जसं आता आमच्या गोंदिया जिल्ह्यात आम्ही अर्जुनीमध्येच 5-6 लोकांची आमची टीम आहे, काम करत आहे. पण जसं गोंदिया जिल्ह्यात इतर तालुक्यातही समजा तसं जर काम असेल तर त्यांच्या समन्वयानं ती वाढवण्यासाठी प्रयत्न करता येईल बा. असे दुसऱ्या तालुक्यात कोणी करत आहेत का मग?
हो सर, आपल्याला गोंदियामध्ये आहे ना, गोंदियामध्ये सध्या आज ते नंदू उके येणार होते, त्यांनी म्हटलं की मी तिरोडा तालुका जो आहे त्या ठिकाणी बांधतो.
हां
त्यांनी मीटिंग पण जवळ 4 तारखेला काहीतरी लावला आहे, पण 4ला गोंदियामध्ये करतोय मी. पुन्हा आता दुरुगवार सर पण आहेत, यांची आता सगळी क्लॅरिटी.
हां, ते भेटले होते सर, सरांसोबत परिचय झाला, आमच्या गावी आले होते ते.
हा, आणि
हॅलो, मी काय म्हणतो, गोंदिया जिल्ह्यात काम जे आहे तर या समितीमार्फत पहिल्यांदाच आपण भेटलो आहोत.
हां हो.
परंतु वेगळे वेगळे विषय जे आहे जेव्हा जेव्हा आले शासनाचे किंवा शासनाचे आपल्या समाजाच्या विरुद्ध जे काही निर्णय झाले तर लढा ह्या सतत सुरू आहे 99 पासून.
नाही नाही, आता आपल्याला फक्त या मुद्द्यावर मी बोलत आहोत, बाकीच्या मुद्द्यावर आपल्याला काही तेवढं आहे ना.
याच्यात म्हणजे हा या मुद्द्यावर पहिल्यांदाच भेटलो आपण, तेच बोलत ना. परंतु लढा आपला सुरू आहे आणि सतत हे प्रक्रिया सुरूच राहणार आहे. पुष्कळ मोर्चे, रॅली वगैरे काढली आम्ही.
एक मिनिट, आता काय तुम्हाला सांगतो, आपण केंद्रापर्यंत पोहोचलो. राष्ट्रीय आयोगाच्या पत्राला कुठल्याही पद्धतीच्या मोर्चे काढलेले नाही, कुठल्याही पद्धतीचा पैसा जमा करून कुठल्याही पद्धतीचा फिजूलपणा केलेला नाही.
हां, बरोबर. नाही.
त्याच्यामुळे समितीचा उद्देश आहे तुम्ही लक्षात घ्या, इतकी क्लॅरिटी असली पाहिजे आपल्या समाजामध्ये काम करताना, अत्यंत बारीक.
हां.
आणि तुम्ही सर्व लोक जाणकार आहात, म्हणून सूक्ष्मपणे जा. तुमच्यामध्ये मी फक्त एकमेव लहान पोरगा असेल, तुम्हा सगळ्यामध्ये मी सगळ्यात वयानं लहान असेल. तर ही जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाही, आपल्याला माहिती आहे आपला समाज अशिक्षित आहे, तर त्याला बांधून कसं ठेवायचं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. आपल्याला कुठलाही उतावळीपणा नाही. अरे आम्हाला रस्त्यावर उतरावी आधीच जर भेटलं तर बरं ना, त्याच्यामुळे आपण त्या प्रोसेसमध्ये आहोत आणि जवळपास 80% आपण पोहोचलेले आहोत.
बरोबर.
आता फक्त राज्याला जो आहे त्यांना शिफारस रिकमेंडेशन करण्यात यावं एवढंच पत्र काढायचं आहे 2 ओळीचं, बाकी काही आणि नसेल जमत रिकमेंडेशन करायचं तर त्यांनी सरळ सरळ द्यावं की बाबा या समाजाला याड करता येत नाही, आम्ही त्याच्या अगेन्स्ट कोर्टात जाऊ.
नाही.
दोनच पत्राची वाट आहे आपल्याकडे. आणि ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह बोललेले नाही आहेत. त्यांनी म्हटलं की तुमचे पुरावे ऑलरेडी आहेत, तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जे आहेत यावर्षी नाही. आणि मला वाटतं डॉक्टर साहेबांना त्यांनी सांगितलं, राष्ट्रीय आयोगाचे जे अधिकारी होते त्यांनी म्हटलं की तुम्हाला यावर्षी नाही, पुढच्या वर्षी नाही, तरी तिसऱ्या वर्षी जो आहे हा तुमचा तुम्हाला द्यावा लागेल.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण आशावादी राहिलो पाहिजे आणि ते आपलं निश्चितच भेटेल. कोर्टाचा मार्ग आपण ठेवू तोपर्यंत आपल्याकडे पैसा, संघटन ह्या सगळ्या गोष्टी तयार राहिल्या पाहिजे.
तयार राहिलं पाहिजे त्याच्यासाठी.
कारण आपण मेळावा घेऊन काय करणार आहोत? जर लाखोचा जरी मेळावा घेतलो तर त्याला किमान आपल्याला 2 ते 3 लाख खर्च करावा लागतो. कुठून आणणार आहोत आपण खर्च?
साध्यही काही होणार नाही मिळालं.
कारण आपल्याला पॉलिटिकल नाही, आता आपण काही पॉलिटिकल क्षेत्रात असलेल्या लोकांना पण या ठिकाणी बोलवलेलं होतं, पण ते फक्त जर तुमची संख्या आली तर ते बिना बोलवलेल्या मोर्चाच्या समोर येतील. मला सांगतो, म्हणून हे तुमची ताकद तुम्ही निर्माण करा. समाजाचा हा प्रश्न आहे, समाजानं समजून घेतलं पाहिजे, कारण या सगळ्या लोकांचे पोटं भरलेले आहेत. त्यांना आरक्षण असलं का तू SCचा का EVHचं पण असलं तर त्याला काय फरक नाही पडणार. पण हा जो सर्वसाधारण घटक आहे, उद्या आपले पोरं आहेत ना, त्यांचा फायदाच ना. जर आरक्षण यायला संपायचं असतं तर आतापर्यंत त्याचं कल्याण करून टाकलं असतं, पण घटनेच्या 340, 341, 342 ह्या कलमा त्यांना रद्द करावं लागतील तेव्हाच आरक्षण संपेल, आणि रद्द करण्याची ताकद अजून तरी नाही. म्हणून हे समजायचं, संविधानामध्ये ते कलम आले, तीनच आरक्षण देणाऱ्या तीनच कलम आहेत संविधानामध्ये, 340 OBC, 341 SC आणि 342 ST.
42.
300 या तीनच कलमाच्या व्यतिरिक्त चौथी कलम नाही आहे आरक्षणाची कुठलीच. आणि आपल्याला जो NTचं रिझर्वेशन आहे का ST STच्या ST SCच्या अंतर्गत नाही, हा OBCच्या अंतर्गत आहे, हा 340च्या अंतर्गत असलेला रिझर्वेशन आहे. त्याच्यामुळे हे समजा कोणी लोकांमध्ये की नाही आमचं NTच चांगलं, NTच चांगलं, तर त्याला समजलं पाहिजे की बा 340, 341, 42 काय होतं. जोपर्यंत त्याचा क्लिअर होणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी आहेत त्याला समजणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला 1760 मुद्दे घेऊन जाण्याची गरज नाही, एकच मुद्दा घेऊन जा. आपल्याला तर माहिती आहे लोकांच्या कामं करायचं आणि लोक जुळतात. म्हणजे आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस आम्हाला वाटायचं की बाबा SCच्या मुद्द्यावर लोक नाही जुळणार, नाही जुळणार, पण आज आमचा तो जो समाज होता तो खोडून काढलेला आहे लोकांनी, काही बराच खोडलेला आहे. म्हणजे आज लोकांना समजतं त्यांना, आणि एकदा त्यांना पटला ना तर तो शांतच बसत नाही. तर ही सगळी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला तो प्रॉपर मुद्दा घेऊन जावा लागेल. आज लोकांना मी बऱ्याच लोकांना बोलवलं, पण त्यांना आज भोई समाजाच्या जे मासिकाचा वर्धापन दिन होता तो त्यांना महत्त्वाचा वाटला, ही सभा महत्त्वाची वाटलेली नाही. त्याच्यामुळे हा जो असा करणारा वर्ग आहे हा काय अशिक्षित असलेला वर्ग नाही, हा सुशिक्षितच वर्ग आहे, शिकलेलाच वर्ग आहे. हे माणसं काय योग्य काय अयोग्य याचीच निवड करू शकत नाही, ते समाजाचं प्रतिनिधित्व काय करणार हाच माझ्यापुढे आता प्रश्न.
नागपूरला मोठे झाले.
म्हणजे ही अशा पद्धतीची गफलत जर समाजाची होत राहिली तर मग आपल्याला आपला लढा निर्माण करता येणार नाही. आपल्याला सगळं यांच्याच पद्धतीने हे म्हणतील की बुवा येरे बुवा मोर्चा काढायचा आहे, चाललो आम्ही मोर्चा, येरे बुवा मेळावा घ्यायचा आहे, चाललो आम्ही मेळाव्यात, येरे बाबा वधूवर परिचय मेळाव्यात चाललो आम्ही लग्न करायला, ते अशा पद्धतीची सगळी संस्कृती आपली चालली. आज SC समाजामध्ये काय आहे तर आज ते असून सुद्धा त्यांचा लढा इतका तीव्र आहे, आपण त्याच्यातून बाहेर फेकलं तरी आपल्याला कचा ढ माहीत नाही. इतकं कुणी अज्ञान राहू नये ना. म्हणजे अज्ञान राहण्याचं किती बा 25 वर्ष ठीक आहे, नाही कळलं आम्हाला. साधा मच्छीमारीचा एखादा GR स्थगित करण्यासाठी आम्ही हंगामी करतो. एखाद्या मत्स्य संस्थेच्या किंवा त्या घरकुलच्या GRच्या संदर्भामध्ये हंगामी करतो आपण, आणि इतका मोठा GR तुम्हाला बेदखल करून टाकला तरी पत्ता नाही, बोंबलत सुद्धा नाही. म्हणजे याला काय म्हणावं?
त्याला अज्ञान म्हणता येईल ना सर? अज्ञान आहे ना सर, अज्ञानामुळे हे थांबलाय ना सर. समाज बांधवामधून जर एखाद्याच्या लक्षात आली असेल तर.
तर हा भाग आहे, आपल्याला ती सवय रुजवावी लागेल. हे बघा, आज मराठा समाज पाटील आहे, आज SC समाज आहे, त्याच्यापेक्षा वेगवेगळे म्हणजे जवळपास 429 जाती तर शेड्यूल कास्ट सांगितलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. 429 जाती शेड्यूल कास्ट पूर्ण भारतातल्या, आणि त्याच्यामध्ये इन्क्लूड एक Bhandara in the Dhiwar in the Bhandara district schedule caste. विचार करा, 429 मध्ये आपला नंबर आहे. आणि 7 कोटी संख्या त्यांनी केवळ अनटचेबलची सांगितलेली आहे, म्हणजे शेड्यूल कास्टची केवळ 7% 7 कोटी संख्या लोकसंख्या पूर्ण देशातली. आणि यांनी जे मोहानी प्रीतमलाल यांनी जो उल्लेख केलेला आहे तर त्यांनी 5 कोटी म्हटलेली आहे मच्छीमारांची संख्या भारतातली, 5 कोटी मच्छीमार समाज आहे. मग तो असेल भोई असेल, कोळी असेल, कहार असेल, कश्यप असेल, निषाद असेल,
हा ना, खूप खूप मटेरियल आहे, खूप अभ्यास आहे आमचं, सतत सातत्यानं अभ्यास सुरू आहे.
मल्ला असेल, सगळे. आपल्या जो आवश्यक आहे त्याचा पूर्ण ॲडिशनल जो डाटा आहे आपण काढलेला आहे, ST का, ST का नाही, SC का, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर.
तो रात्री झोपत नाही, 10-11 वाजेपर्यंत ग्रुपवर पाठवत राहतो, हा सर्क्युलर पाठवतो, तो सर्क्युलर पाठवतो, पूर्ण इंग्लिश टू इंग्लिश राहते, खूप सारं मटेरियल आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा,
म्हणजे काल तर मला आढळला एक पुरावा की ढिमर
याला समिशन खूप जास्त आहे, ते अनेक गोष्टी आहेत, ते खूप साऱ्या गोष्टी आहेत, ते एकाच दिवशी आपल्या डोक्यात धरणार नाही.
अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रामध्ये लढले, सर्वांना माहिती आहे कसं लढले. भंडारा जिल्हा गोंदिया डिवाईड झाला, जेव्हा एखादी गोष्ट सांभाळून नाही होत तेव्हा ते डिवाईड होते. आता काही दिवसानंतर साकोली जिल्हा तयार होऊन जाईल. एक गोष्ट याच्यासाठी लक्षात ठेवा म्हणतो की मनोज जो आहे त्याचं जो डेमॉन्स्ट्रेशन आहे, त्याचं जे हे आहे तो तो बोलतो. आमच्या समितीमध्ये असे बोलणारे 2-4च लोक आहेत. एक चंद्रपूरवाले दुधपचारे सर, माझं हा स्टेज नाही आहे, मी खुर्चीवर बसतो, आपल्या टेबलवर बसतो ना, आपलं फायली बनवतो, ड्राफ्टिंग राहते माझीवाली, ते सर्वांना माहीत आहे.
दूध बरं.
तर कसं आहे राहते, काही काही याची क्वालिटी राहते, स्किल राहते, तुम्हाला माहीत आहे सर, तुम्ही शिक्षक आहे.
स्किल वेगवेगळे आहे. हा.
आजची जी सभा झाली त्याचं पूर्ण 100% रेकॉर्डिंग आहे. आपण एक पेनड्राईव्हमध्ये घेऊ, त्याला तालुका वाईज देऊ.
बरं.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये मनोज केवट पोचणार नाही, पोचू शकत नाही.
नाही.
म्हणजे सत्य परिस्थिती सांगतो तुम्हाला.
नाही, बरोबरच आहे.
आज मनोज आहे, आज मी आहे, उद्या नाही आहे, तो नाही आहे. तो कालच गाडीवरून पडला त्याच्या बायकोसोबत. त्यांना सांगितलं मला आता पायानं धरून आला तो.
वाचलं मी काल.
मी ऑलरेडी हँडिकॅप आहे, माझ्या पायाचं दोन ऑपरेशन झालं आहे, मला पण चालता येत नाही. तुम्ही तयार व्हा सर, तुम्ही तयार व्हा, तुम्ही तयार करा सर.
बरोबर बरोबर.
ते जे शेंडे सर आहेत मला भेटले, पण मला पण नाही माहिती, एवढं बोलतात, व्यवस्थित बोलतात.
हो. बरोबर.
म्हणून मी मग आणि वैष्णवी मॅडम आहे का म्हणून उल्लेख केला, ती आता अकोल्याला जिल्हा परिषदला आहे CEO. तर कसं आहे, हे तयार झाले पाहिजे पोरं. आता राहिला अभ्यासाचा विषय, अभ्यास येईल थोडा थोडा करत. तुम्हाला तो एकाच दिवशी पूर्ण सांगायला तर नाही बसणार डोक्यात तुमच्या, नाही बसणार. ते खूप मोठं हे आहे. एवढं काही लिहून ठेवलं आहे इंग्रजांनी, पूर्ण इंग्लिशमध्ये आहे. बाबासाहेबांची पण पूर्ण ड्राफ्ट इंग्लिशमध्ये आहे. ते जे बोलले, कोणाच तरी विषय काढला होता, समजत नाही मला, म्हणून आम्ही ते मुद्दे मराठीमध्ये पण केले, इंग्लिशमध्ये पण केले. एवढा मोठा प्रस्ताव परिणय फुकेनं जेव्हा पाहिलं, काढू का म्हणे 3 पेज, म्हणून म्हटलं तुम्ही नका काढू 3 पेज, हे 3 पेज वेगळे घ्या म्हणलं. ते वाचायला वेळ नाही आहे त्यांच्याजवळ.
बरोबर.
कोणाजवळ पॉलिटिशियनजवळ झाला किंवा जे सेक्रेटरी बसले आहेत त्यांना ब्रीफिंग थोडं सांगावं लागते.
बरोबर.
5 मिनिटाचं तो सांगू शकते, 5 मिनिट 10 मिनिट जे काही सांगायचं आहे, जे काही म्हणायचं आहे आपल्याला कोर्टामध्ये म्हणायचं आहे. त्याच्यामुळे आमची तुम्ही वाट नका पाहू की अर्जुनच्या त्या कोणत्यावर येईल, आपण साले कसा धरे कसा याचाच आहे आपल्याकडे. अजून आमगावला पण नाही गेलो आपण.
हो.
मी काल स्टॅटिस्टिकल पोझिशन काढली काल ग्रुपवरची, ग्रुपवर एवढे इथं आहे तेवढे, तर गोंदिया जिल्ह्याच्या ग्रुपवर आपण 800च्या याच्यामध्ये आहोत, भंडारा जिल्ह्याच्या याच्यामध्ये 1000च्या जवळपास आहोत. एवढी कमी ताकद आहे का व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये? आपली संख्या तर खूप मल्टिपल राहिल्या पाहिजे. 25-50 हजार लोक आपल्या त्या 15 ग्रुपमध्ये पाहिजेत 2000च्या. पण तुम्ही ते पण ताकद वाढवा, आपला मेसेज गेला पाहिजे मॅक्झिमम, आहे का नाही?
बरोबर.
बरोबर आहे सर.
तुम्ही तालुका वाईज मिटिंग घ्या, आमगावला येऊ आम्ही, तुम्ही कोणती बी तारीख सांगा. माझं तर नोकरीचं काय सुट्ट्याचं माझा काही विषयच नाही, पण तालुक्याची सभा लावा, 100-200 लोकांची लावा, तिथं आम्ही येऊ, समिती म्हणून येऊ आम्ही. मी राहील, ते राहील, कधी मी नाही राहणार ते राहील, भोयर सर राहतील, कधी डॉक्टर मानकर सर राहतील, असे जे आम्ही 5-6 जण आहोत ते येऊ आम्ही. तालुका वाईज मिटिंग लावा, तुम्ही प्रत्येक गावामध्ये नका बोलावं. माझं ते मोवाडीमध्ये चापरेला सांगणं आहे की बा तुम्ही 2-2 गावात नका बोलू, पॉसिबल नाही आहे.
नाही, पॉसिबल नाही.
त्या पोरानं काम सोडलं, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, माविमला होता तो 10-15 हजार रुपये मिळत होता, ते जॉब सोडलं, त्यांना राजीनामा देऊन टाकला, आता लंगलंग आहे तो. तुम्ही म्हटलं मला कॅम्प्युटर येत नाही, माझ्या काम कर, तर तुमच्याजवळ बसते तो, त्याचं हे चालू आहे. 100% सॅक्रिफाईस आहे त्या पोराचं. तुटकं मुटकं घर आहे, तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असो, माझं चांगलं घर आहे, मी बांधलं 15-20 वर्षानंतर बांधलं घर.
नाही, चाचरे सरांनी सांगितलं.
माझ्याजवळ आता 4 चाकी, मी समाधानी आहे. त्या पोरासाठी त्याच्याकडे पाहून मी करतो, तो कधीच म्हणत नाही मला घरकुल पाहिजे, त्यांना अर्ज बी केला नाही. म्हणजे ओपन माइंड सांगतो ना, खुलं सांगतो मी.
तो लागला आरक्षणाच्या मग मी मग सांगितलं, मुझे पत्ता मैंने कुत्ता काट के खाया. तुम्ही ते संडे सर तुम्ही तयार करा आपापल्या याच्यामध्ये तालुक्यामध्ये. आम्ही तालुक्याला येऊ, तालुक्याला सभा लावा, 200, 400, 500 लोकांची, त्याच्यासाठी आपली तयारी आहे. पण प्रत्येक गावामध्ये नका बोलू बाबा.
नाही, गावामध्ये पॉसिबल नाही.
नाही, आम्ही तालुक्यात लावणार आहोत.
नाही, दोन तीन दोन तीन नाही का?
नाही, गोंदिया जिल्ह्याची जी आहे ना सर संघटना मजबूत आहे,
हा.
हां चलो डॉक्टर साहेब थोडासा
चांगली मजबूत संघटना आहे, तुम्ही चिंता नका.
बस शेवटचा टप्पा घेऊन घेऊ, नंतर
हो.
आपण करू.
अर्धवट राहील काहीतरी, नाही का, काहीतरी
हो. या.
मीटिंग आटोपते घ्या सर थोडासा आता आपले सर.
चुकल्यासारखं वाटेल. बस झालं, संपलं. एक दोन मिनिटात, एकही मिनिट नाही लागणार. मी माननीय कोल्हे सरांना असा विनंती करतो, त्यांनी आपला आभार प्रदर्शन करावं.
कोल्हे सरच ना त्याच्या?
हो हो.
हां.